नमस्कार मित्रांनो, नेटबेटच्या या व्हिडिओ ट्रेनिंगमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत transformation of business with technology या विषयाबद्दल माहिती. मुळात सध्या जे विविध प्रकारचं तंत्रज्ञान येत आहे, टेक्नॉलॉजीज येत आहेत, त्यामुळे बिझनेसेस खूप बदलत आहेत. तर बिझनेसमध्ये टेक्नॉलॉजीचा काय परिणाम होतो आहे, तो कितपत होतो आहे, कोणत्या टेक्नॉलॉजीचा परिणाम होतो आहे आणि आपला बिझनेस या नवीन तंत्रज्ञानापासून सुरक्षित ठेवण्यासाठी, त्याचप्रमाणे नवीन तंत्रज्ञान वापरून आपला बिझनेस खूप मोठा करण्यासाठी, वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो ते आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या ट्रेनिंगला, transformation of business with technology.